Praise the Lord सर्वांना. पुढची वेळ आहे उपकार स्तुतीचं गीत आणि मध्यस्थीची प्रार्थना. तर आपल्यामध्ये नीला समुद्र कुटुंबीय यांचं मी येशूच्या नावामध्ये स्वागत करते आणि पुढची वेळ मी त्यांच्या हातामध्ये देते. Thank you.
Praise the Lord, hallelujah. मी स्तोत्र संहिता सत्तर मुक्ततेसाठी प्रार्थना हे काही वचन वाचते मी. हे देवा, प्रसन्न होऊन मला मुक्त कर. हे परमेश्वरा, मला सहाय्य करण्यास त्वरा कर. जे माझा जीव घेऊन पाहतात ते पूर्णपणे लज्जित व फजित हो. माझे विघ्न संतोषी मागे हटून अर्धपिष्टा पाहो. मला हा हा असे चिडवणारीची फजित होऊन ते लज्जेने मागे हटो. तू शरण येणारे सर्व तुझ्या ठाई आनंद व उल्हास पावो. तू सिद्ध केलेले तारण प्रिय मानणारे देवाचा महिमा वाढो असे सतत म्हणू. मी तर दीन व दयाद्री आहे. हे देवा, माझ्याकडे येण्याची त्वरा कर. माझ्या सहाय्यकर्ता व माझा मुक्तिदाता तूच आहे. हे परमेश्वरा, विलंब लावू नको. आमेन. गीत गाते. दोन मिनिटं. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. त्याने आंधळ्यांना दृष्टी दिली. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. त्याने लंगड्यांना चालविले. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. त्याने मुक्यांना बोलविले. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. त्याने रोग्यांना बरे केले. देव मानव झाला धरतीवर आला, मानवात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. त्याने पाप्याचे तारण केले. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. त्याने मृतांना उठविले. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात राहिला. देव मानव झाला धरतीवर आला, माणसात.